नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. सैराट सिनेमा आठवतोय? कोणाला नाही आठवणार? आणि त्या सिनेमातली आर्ची परशाची जोडी, तर या जोडीमधली आर्ची त्यावेळेस अशी गोड गोमटी अशी होती, गुबगुबीत, पण आता ती तशी राहिली नाहीये. आर्चीनं म्हणजेच रिंकू राजगुरूनं आपलं वजन कमी केलंय. त्यामुळे तिच्या चाहत्यांना, तिच्या फॅन्सना हा प्रश्न नेहमी असतो की रिंकू अशी एकदम कशी काय बदलली? तर हे पहा, रिंकूने एका मुलाखतीत स्पष्ट केलंय की ती अशी अचानक बदललेली नाही, तिने आपलं लाईफस्टाईल बदललंय. आता ती मुंबईत एकटी राहते, कारण हिंदी सिनेमाकडे तिने मोर्चा आपला वळवलेला आहे आणि त्यामुळे तिने ठरवलेलं आहे की आता स्लिम ट्रिम राहायचं. आत्तापर्यंत तब्बल बारा किलो वजन कमी केलं असं रिंकूनं सांगितलंय. त्यामुळे तिच्या दिवसाची सुरुवात जी होते ती अगदी पहाटे पाच किंवा सहाच्या दरम्यान. रात्री लवकर झोपायचं आणि पहाटे लवकर उठायचं, हा तिचा रुटीन आहे. पहाटे उठल्यानंतर तिला लागतो गरम कडकडीत वेलची पूड घातलेला चहा. त्यानंतर ती व्यायाम करते. व्यायामानंतर ती पुस्तकांचं वाचन करते. घराची साफसफाई देखील करते बरं का. त्यानंतर तिला लागतो लिंबू पाण्याचा घोट. लिंबू पाण्यामुळे शरीरातील टॉक्सिन शरीराबाहेर फेकले जातात असं रिंकू सांगते. सुरुवातीला तिने खूप स्ट्रिक्ट डाएट केलं होतं. चपाती बंद केली होती, भात बंद केला होता. त्यानंतर ती फक्त गाजर, काकडी आणि ओट्स हेच खायची आणि त्यामुळे तिच्या शरीरावर परिणाम झाला, पचनसंस्था बिघडली. पण त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने तिने बॅलन्स डाएट सुरू केलं. स्वतः स्वतःच्या हाताने बनवलेलं घरचं अन्न ती खाते आणि त्यात पौष्टिक पदार्थ जास्त असतील याची ती पुरेपूर काळजी घेते. व्यायामाकडे ती लक्ष देते. आपला व्यायाम ती कधीही चुकवत नाही. त्यामुळे रिंकू आज आपल्याला जी स्लिम ट्रिम दिसते ती ह्याच कारणामुळे. रिंकूने केलेलं हे डाएट तुम्ही सुद्धा करू शकता, पण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिपसाठी radiomarathi या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.